त्यांना डायव्हर्शन नाही, शाळेला जाता येत नाही लोकांना
या पुढे.
हां हां. बरं, या का इकडे या बरं ऑफिसकडं.
हॅलो हॅलो, साहेबांना गेले का? डेप्युटी इंजिनियर
हो हो, ठीक.
जी नाही, तुम्ही वरिष्ठच पाहिजे जी.
हां साहेब बाबुळगावला गेलेले.
त्यांना त्यांच्या असं म्हणजे ऐका ऐका एक हा ना, ऐका, निवेदन घ्या, माझं काही मत नाही त्यांचं, पण त्यांच्या नेतृत्वाखाली जे आहे इंजिनियर त्यांना पाहणं चालू असेल ना, त्यांचं पाहणी असेल ना, ते डायरेक्शन काय आलं तर काम आहे का नाही हे
साहेब, तिथं तक्रार दिल्याच्या नंतर तुमचे इंजिनियर तारीख साहेब कोणतरी आहेत ना, ते जाऊन आलेले आहेत. त्यांना पूर्ण माहिती आहे. आता ते व्हिडिओ आम्ही काय आणला नाही त्याच्याकडून, त्या रस्त्याचा फोटो बिटो.
तारीख कोणतरी इंजिनियर वाटतं, तारीख
ते तक्रार दिल्यापासून बघायला गेलेले आहेत ते, पण काय त्यांनी काय व्यवस्था केलेली नाही.
सर इथं वरिष्ठ कोण नाही आणखी?
तेच कार्यकारी
त्यांच्यापेक्षा वरिष्ठ कोण आहे इथं?
AC
संभाजीनगरला.
संभाजीनगरला. हां.
सर घ्या त्यांचा नंबर, करा कॉल त्यांना. त्यांना 5 मिनिटं वेळ नाही म्हणजे अवघड आहे.
सर ते पत्र द्या एक मिनिट.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
साहेब, सोन्ना खोटा ते खडकी खडकी देवळा असं रस्त्याचं काम मंजूर झालेलं आहे ऑफिसमार्फत आणि ते काम सुरू आहे तिथं. पण पर्याय मार्ग तिथं जे करायला पाहिजे समजा, तर तो कसल्याही प्रकारचा पर्याय मार्ग नाही. मुलीची शाळा जवळपास आमची गावापासून 15 किलोमीटर अंतर आहे.
तर ते 8-10 दिवस झालं जवळपास, म्हणजे ते पूर्णपणे ती बस सेवा बंद आहे ती. आम्ही संबंधित शाळेला विचारणा केली जाऊन शाळेमध्ये, तर शाळेने सांगितलं रस्त्याच्या कामामुळे बस जाणार नाही समजा असं सांगितलं म्हणजे. तर मग त्याच्यानंतर शाळेने पत्र देखील ह्या ऑफिसला दिलेलं आहे. वैयक्तिक आम्ही सुद्धा भेटलेलो आहे ते जे इंजिनियर होते त्यांना, परंतु कोणत्याही प्रकारचा त्यांनी पर्यायी मार्ग काढलेला नाही. त्याच्यामुळं 8-10 दिवस झालं पूर्णपणे ते आमची मुलींची शाळा बंद आहे. त्याच्यामुळं आम्ही इथं ठामपणे सगळे पालक आणि मुली घेऊन इथं ऑफिसमध्ये आलेलो आहेत आणि थांबणार आहेत. जोपर्यंत आजच्या जर मार्ग काढीत नाही तोपर्यंत आम्ही इथून गावाकडे परत जाणार नाही.
वडवणी या ठिकाणी जी महाराणी ताराबाई शाळा आहे त्या शाळेमध्ये आमच्या इथले विद्यार्थी देवळा असेल, खडकी असेल, खंडोबाचीवाडी असेल, टोकेवाडी असेल किंवा इतर बाकीचे गावं पुढचे रुये, पिंपळा या विद्यार्थ्यांची स्कूल बसी बंद झाली आहे. सोन्नाखोटा ते खडकी या ठिकाणचं रस्त्याचं काम चालू असल्यामुळं तिथील काही पुलाचे काम चालू आहे, त्या संदर्भामुळे त्यांनी पर्यायी रस्तासुद्धा दिलेला नाही.